नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जर एखाद्या शेअरचं प्राइस प्रेडिक्शन करायचं असलं तर ते कसं करायचं with the help of option chain. म्हणजे काय की ऑप्शन चेन बघायची आणि त्याच्याद्वारे तुम्ही सांगू शकता की हा शेअर किती वरती जाणार आहे आणि हा शेअर किती खाली. पण या ठिकाणी काय आहे, बँक ऑफ बडोदाचं शेअर आहे. आता 231 पर्यंत जाईल का, तर जाईल तर कुठल्या बेसिसवर जाईल आणि नाही जाणार तर कुठल्या बेसिसवर नाही जाणार, किंवा याचा रेझिस्टन्स आणि याचा सपोर्ट नेमका कुठे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये माहीत करून घेणार आहोत. चॅनलचं नाव आहे u way marathi, लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. हां, दुसरी गोष्ट, ही तुम्ही जी स्क्रीन बघताय ही आहे झिरोधा अकाउंटची स्क्रीन. तुम्हाला जर झिरोधा अकाउंट ओपन करायचं असलं तर माझी खाली एक व्हॉट्सअप लिंक आहे, त्यावर तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला माहिती देतो. सोबतच त्या लिंकवरनं जर तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करत असाल तर तुम्हाला 4 कोर्सेस माझ्याकडनं प्रीमियम कोर्सेस आहे, अगदी बेसिकपासून ते ऑप्शन ट्रेडिंग कोर्सपर्यंत आहे. अतिशय भारी कोर्सेस आहे ज्याने तुमचा नक्कीच फायदा होईल. या व्हिडिओकडे तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा एखादा शेअर शोधताय ना, त्याच्यात गरजेचं हे आहे की तो जो शेअर आहे त्याच्यावर तुम्ही जेव्हा क्लिक करणार आहात तेव्हा त्याखाली या ठिकाणी बघा काय दिसतंय, फंडामेंटल आणि टेक्निकल. ओके, फंडामेंटल आणि टेक्निकल एवढंच दिसतंय. इथं तिसरी गोष्ट पाहिजे जिचं नाव आहे ऑप्शन चेन. ओके, ती तिसरी गोष्ट काय पाहिजे, ऑप्शन चेन. याला आहे का? हां, चला, हा आहे वेदांताचा शेअर आणि हा आहे 258.55च्या आसपास. ठीक आहे, मग हा 258.55च्या आसपास आहे, हा अजून किती वरती जाईल? ओके, हे आपल्याला चेक करायचं आहे. हे आपण याचं सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढणार आहोत. इथे मी क्लिक करतो आणि कुठे जातो, या ठिकाणी बघू शकता ऑप्शन चेन. खालच्या साईडला बघा ऑप्शन चेनवर मी क्लिक केलेलं आहे. तुमच्या समोरही सेम ऑप्शन चेन ओपन होणार आहे. हा, जर होत नसेल, दिसत नसेल तर सगळ्यात पहिले काय करायचं, सगळ्यात पहिले प्ले स्टोअरवर जायचं, झिरोधाचं ॲप जे आहे ते तुम्ही त्या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं. ओके, ठीक आहे, ओके. आता बघा या ठिकाणी ऑप्शन चेन दिसते. ही जी लालवाली साईड आहे, ही पिवळा जो कलर आहे, पिवळा कलर आहे कॉलसाठी, जी की आहे रेजिस्टन्स. ओके, हा आहे रेजिस्टन्स, पिवळी साईड आहे रेजिस्टन्स आणि ही जी व्हाईट साईड आहे ही आहे पुढची साईड, हा आहे सपोर्ट. आता शेअरची किंमत काय आहे, शेअरची किंमत बघा, शेअरची किंमत आहे 258.55, बरोबर, 258.55. ऑप्शन चेनवर गेलो, चेक करूया कितीपर्यंत जाऊ शकतो. मग कितीपर्यंत जाऊ शकतो हे बघा, आपल्याला चेक काय करायचं आहे, कॉलची साईड काय आहे, रेजिस्टन्सची, पिवळी साईड रेजिस्टन्स आहे ना, तर ही जी साईट आहे या ठिकाणी 260च्या आसपास काय दिसतंय, या ठिकाणी खूप मोठ्या रेड कलरचा एक आडवा बार दिसतोय. ओके, रेड कलरचा आडवा बार असं सांगतो की 259ला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. या ठिकाणी +2% दिसतंय, बरोबर. +2% याचा अर्थ काय आहे की या ठिकाणी जो रेजिस्टन्स आहे तो वाढतोय. ओके, इथं जर मायनस होत असलं असतं किंवा -10%, -20, -12 असं जर दिसत असलं असतं तर तुम्ही म्हणू शकला असता की इथे जो रेजिस्टन्स आहे तो कमी होतोय, म्हणजे जो शेअर आहे 259ची लेवलसुद्धा क्रॉस करेल. ओके, जर याने बाय चान्स 259ची लेवल क्रॉस केली तर हा जास्तीत जास्त 260 पर्यंत जाऊ शकतो. ओके, म्हणजे तुम्हाला याच्यावरनं असं समजतंय की सगळ्यात पहिला हाय रेजिस्टन्स कुठे येणार आहे तुम्हाला 255ला. ओके, आता हे या ठिकाणी सगळ्यात पहिले 255चा जो रेजिस्टन्स होता तो त्यांनी ब्रेक केला, त्याच्यामुळेच तर तो 258ला आहे ना सध्या, बरोबर. इथं बघा मायनस दिसतंय, पुन्हा 256, इथे -3 दिसतंय, आता इथे 259. ओके, 259ला सगळ्यात जास्त रेजिस्टन्स आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काय फाइंड आउट करू शकता, या ठिकाणी रेजिस्टन्स आहे म्हणून. आता सपोर्ट फाइंड आउट करायचा तुम्हाला, तर तुम्ही या ठिकाणी पुढच्या साईडला गेलं पाहिजे. पुढच्या साईडला बघा हिरवा बार आहे. ओके, हिरवा बार काय इंडिकेट करतो की या ठिकाणी कुठे सपोर्ट आहे. सपोर्ट दिसते कुठे, पूर्ण बघूया. सपोर्ट 249, 249ला सपोर्ट आहे. दुसरा सपोर्ट 239, 225, याचे हे जुने सपोर्ट आहे. ओके, हे बॅकडेटेड सुद्धा असू शकता, त्याच्यामुळे पुढचा सपोर्ट कुठेच दिसत नाहीये. म्हणजे याचा जो रिसेंट सपोर्ट असेल किंवा स्ट्रॉंग सपोर्ट आहे सध्या तरी हा 250च्या आसपास आहे. म्हणजे 258 वरून 250वर हा शेअर जाऊ शकतो. याचा सपोर्ट झाला 250 आणि याचा रेजिस्टन्स झाला 260, म्हणजे या 10 रुपयाच्या रेंजमध्ये हा शेअर प्ले होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही याचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढलेला आहे. म्हणजे तुम्हाला समजेल 250च्या आसपास हा जर शेअर आला तर मी याला घेतलं पाहिजे आणि 260च्या आसपास गेला तर मी याला विकलं पाहिजे. आता हा सपोर्ट रेजिस्टन्स कधीपर्यंत काम करणार, परमनंट काम करणार का नाही? तर या ठिकाणी बघा 25 जानेवारी लिहिलेलं आहे, 25 जानेवारीपर्यंत ही याची कंडिशन अशा प्रकारे राहू शकते आणि सपोर्ट रेजिस्टन्सचे पॅरामीटर चेंज झाल्यावर सुद्धा ही कंडिशन चेंज होऊ शकते. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढता येईल. व्हिडिओ समजला का? जर समजला असेल तर एक चांगली comment, I like this video, best video, किंवा तुमच्या मनातली चांगली कमेंट द्या. जर नसेल समजला तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हां, सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी काही चांगले पुस्तकं, कोर्सेस मी ठेवलेले आहे, तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता.
धन्यवाद.